नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. छोटासा भाग आहे पण महत्त्वाचा आहे, कारण पितृ पंधरवाड्यानिमित्त केलेली आहे तांदळाची खीर आणि या पद्धतीने होणारी ही खीर खूप उत्तम चवीची आणि खूप कमी वेळात होणारी मस्त अशी दाटसर आणि छान होणारी खीर होते. तर याच्यासाठी दोन चमचे तूप कढईत घेतले आहे, त्याच्यामध्ये पाव वाटी आंबेमोहर तांदूळ जो मी दोन ते तीन वेळा छान स्वच्छ धुवून घेतला आणि तसा ओलसरच तांदूळ मी याच्यात परतवून घेतला आहे तुपामध्ये. तांदूळ थोडा परतत आला, कुरकुरीत झाला की मग त्याच्यामध्ये काजू घालायचे, पंधरा वीस काजू अंदाज पंचे घ्यावं तर, आणि छान याला भाजून परतून घ्यायचं आहे. मग थंड करत ठेवायचं आहे. त्याच भांड्यामध्ये मी दोन कप इतकं दूध घेतलं आहे, साधारण अर्धा लिटर किंवा अर्धा लिटरच्या थोडं वर, आणि मग ते छान उकळू द्यायचं आहे. हे दूध उकळलं, गरम झालं की मग त्याच्यामधलं थोडंसं दूध घेऊन एका वाटीत केशराच्या काड्यामध्ये घेऊन मी त्याच्यात ते दूध घातलं आहे, म्हणजे ते भिजवून घेतलं आहे छान काड्या, मस्त रंग उतरणार आहे केशराचा. आपल्या त्या तांदूळ आणि काजू थंड झाले, दूध गरम होईस्तोवर की मग आपण त्याला बारीक करायचं मिक्सरमध्ये आणि त्याच्यासोबतच जे केशराचं दूध आपण करून घेतलं होतं ते त्याच्यात घालायचं. लागेल तर थोडं आणखी दूध घालायचं, म्हणजे पेस्ट होण्यासाठी जेवढं लागेल तेवढं साधारण. तुम्ही आणखी दुसरं वरतून पण दूध घेऊ शकता साधं, किंवा मग हे उकळतंच दूध घेतलं तरीही चालू शकतं. त्याच्यानंतर मस्त हे घट्ट होऊ द्यायचं आहे दूध आणि आपली पेस्ट पण करून घ्यायची आहे. दुधावर मस्त साय आली पाहिजे, छान आटलं पाहिजे किंचित दूध, तर मस्त अशी खीर होते त्याच्यामुळे. आणि आपली ही पेस्ट तयार झाली तांदळाची, किती अशी दरदरीत वाटून घ्यायची, खूप एकदम एकजीव करायची नाही, फाईन पेस्ट, आणि तशी ती मग दुधात घालायची आणि मस्त एकत्र करून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित. थोडासा त्रास होऊ शकतो हे गुठळ्या मोडण्यासाठी, पण ते व्यवस्थित मोडल्या जातात जसं आपण उकळतो दूध त्या पद्धतीने. आणि छान एकत्र करून झालं की आपली ही खीर ऑलमोस्ट तयार आहे. कारण या पद्धतीने होणारी दाटसर आणि खूप छान स्वादाची खीर तयार होते. खूप कमी वेळ लागतो अशी करताना खीर. याच्यामध्ये मी थोड्या चारोळ्या टाकलेल्या आहे आणि थोडी वेलची पूड, जायफळ पूड असंही घातलं आहे. आणि मुख्य म्हणजे यावर्षी मी ही खीर करताना गुळाचा वापर केलेला आहे, तोही ऑर्गॅनिक गूळ वापरलेला आहे. या गुळाच्या रंगामुळे या खिरीला पण एक सुंदर बदामी रंग आलेला आहे आणि मुख्य म्हणजे स्वादही अतिशय अप्रतिम आलेला आहे. फक्त एक महत्त्वाची टीप आहे की गूळ घालताना गॅस बंद करून घ्यायचा आधी आपण तांदळाची पेस्ट घालून एकजीव करायचं, मग गॅस बंद करून घ्यायचा आणि मग गूळ घालायचा आहे, कारण नाहीतर आपलं दूध फाटू शकतं आणि खीर खराब होऊ शकते त्याच्यामुळे. पण गुळामुळे एकदम मस्त स्वाद या खिरीला येतो. बघू शकता तुम्ही किती छान टेक्स्चरची खीर झाली आहे. तर नक्की या पद्धतीने खीर करून बघा. डिटेल व्हिडिओ हवा असेल तर मी त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तोही जरूर बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.